बीड नगर परिषदेचा कारभार अंधळ दळतय अन कुत्र पीठ खातय. सखाराम पोहीकर, बीड जिल्हा प्रतिनिधी. बीड नगरपरिषदेला वारंवार तक्रार करून सुद्धा काही फरक पडत नाही. बीड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे मॅडम या नावाप्रमाणेच नगरपरिषदेमध्ये अंधारच अंधार झाला आहे. कारण की बीड नगर परिषदेला यापूर्वी अनेक वेळा प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाका रोडच्या बाजूच्या नाल्या काढण्याकरिता तक्रार अर्ज निवेदन देण्यात आले होते, पण यांची दखल बीड नगर परिषदेने न घेतल्यामुळे आज दुपारी या परिसरातील नाल्या तुंबल्यामुळे जनता न्यूज महाराष्ट्र कार्यालयामध्ये पाणी शिरल्याने या कार्यालयाला तळ्याचे स्वरूप आले होते. याविषयी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे मॅडम, काळकुटे साहेब, मेघराज काळे यांना वारंवार याविषयी फोन करूनही त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आज जनता न्यूज महाराष्ट्र ऑफिसमध्ये पाणी घुसल्यामुळे आज पत्रकारांना बसण्यासाठी या कार्यालयामध्ये जागा बसण्यासाठी राहिली नाही. तेव्हा बीड नगरपरिषदेने एकच काम करते, ते म्हणजे हाताची घडी आणि तोंडावर बोट असे दिसून देत आहे. तेव्हा जर बीड नगर परिषदेने येत्या चार दिवसांत या परिसरातील नाल्या साफ नाही केल्या तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जनता न्यूज महाराष्ट्राचे उपसंपादक किशोरजी सोनवणे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केले आहे.